कल्याण पश्चिम मधील रोहिदास वाडा परिसरात केवळ पाचशे रुपयांच्या वादातून सख्ख्या भावाने आपल्या भावाची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपी भावाने धारदार चाकून भावाचा जीव घेतल्यानंतर तो फरार झाला. मात्र पोलिसांनी अवघ्या बारा तासांमध्येच आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास इसम नामे नईम शमीम शेख याचा त्याचा मोठा भाऊ सलीम शमीम शेख याने त्या मैताचे पाचशे रुपये मिळत नव्हते. पाचशे रुपये चोरी केले का, पाचशे रुपये दे असं तो आरोपीला म्हणाला आणि त्यांच्यात वाद होऊन आरोपीने छातीवर तीन व चाकूच्या सहाय्याने तीन वार करून लहान लहान भावाचा खून केलेला आहे. त्या प्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनला तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे डी बी पथकाचे ए पी I Andhale तसेच पी एस आय गोरे आणि पथक यांनी रात्री त्याचा माग काढून सी डी आर लोकेशन घेऊन त्याच काल दुपारी ताब्यात घेतलं आहे. त्याला मी अटक केलेली आहे. त्याला दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस पावे तो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे. तपास चालू आहे. तपास आम्ही स्वतः पी आय दुकळे करीत आहोत.
पौष महिन्यातील पौष शुद्ध पुत्रदा एकादशी निमित्तानं पंढरपुरात हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. सकाळपासूनच विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी प्रदक्षिणा मार्ग, महाद्वार, पश्चिम द्वारांसह दर्शन रांग ही भाविकांच्या गर्दीने गजबजून गेली आहे. आज विठ्ठल दर्शनासाठी किमान सहा ते सात तासांचा कालावधी लागतोय, तर मुखदर्शनासाठी एक ते दीड तासांचा कालावधी लागतोय. आज जालना शहरातील मोतीबाग येथे तहसील कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय ते आंबड चौक चौफुली या परिसरात मराठा समाज बांधवांच्या वतीनं आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची झालेली निर्घृणपणे हत्या व परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीत मृत्युमुखी झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र हा मोर्चा या पीडित परिवारांना न्याय देण्यासाठी नसून फक्त राजकारण करण्यासाठी आहे, अशी जहरी टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. या प्रसंगी त्यांनी मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय.
अशा अद्याप काय कोणाला त्यांनी आता केलं असेल, परंतु आम्हाला माहित नाही निमंत्रित केलं. आणि ज्या मोर्चामध्ये जर जातीवादी जब्या असेल, जरांगे असेल, आणखी असे जातीवादी लोक जर येत असतील तर आम्ही तिथं कसं जावं? हा मोर्चा खरं तर त्या संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आमची मागणी, परंतु संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी नाही, फक्त जाती जाती तेढ निर्माण करायचं, वंजारी समाजाला टार्गेट करायचं, ओबीसी समाजाला टार्गेट करायचं, वंजारी नेत्यांना बदनाम करायचं आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी हा जाणीवपूर्वक केलेला मोर्चा आहे, ज्यामध्ये सर्व जातीवाद्यांचंच नेतृत्व आहे. यामध्ये जर त्या संतोष भाईयांची मुलगी असेल, त्यांचे बंधू असतील, धनंजय देशमुख असतील, हे एकटे जर असते आणि जालना जिल्ह्यातले आमचे मराठा क्रांती मोर्चाचे वेगवेगळे समन्वयक असते तर नक्की आम्ही त्या मोर्चात गेलो असतो. परंतु यामध्ये आष्टीचा जब्या असेल, जरांगे असेल, हे असे महाजातीवादी जर याच्यामध्ये असतील तर आम्ही त्या मोर्चात नाही. पण परंतु आमचा ह्या मोर्चाला जरी आम्ही नाही गेलो तर नक्कीच आम्ही वेळोवेळी सांगतो की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे संतोष देशमुखांच्या, आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा फाशीच झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवी यांनी आज शिरपूर येथील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली आहे. पीक विमा कंपनी शेतकऱ्यांकडे कानाडोळा करत असल्याचा गंभीर प्रकार उघड होत असून किचकट नियम व अटींमुळे पीक विमा मोबदला शेतकऱ्यांना मिळत नसून या प्रकरणी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं खासदार गोवाल पाडवी यांनी सांगितलंय.
शिरपूर तालुक्यात जे माझ्या लोकसभा मतदारसंघात येतं तिथे अवकाळी पाऊसमुळे भरपूर नुकसान झालं आहे. जसं आपण पाहताय, मी एक शे आमोदे गावात एक शेतात भेट दिली आहे. आपण बॅकग्राऊंडमध्ये पाहत असाल की शंभर टक्के नुकसान झालं आहे केळीचं आणि शेतकऱ्यांचं तर आहे नुकसान, पण त्यांची फसवणुकी केली गेली आहे. का ज्या पद्धतीने ह्यांना विमा भरवला जातं, विमा कंपनी आता त्यांना इन्शुरन्स द्यायला नाकारता आहे, ते पण एक टेक्निकल ग्राउंडवरती की तारीख बदलली आहे, डेट बदलली आहे. तर मला वाटतं की हे जे टर्म्स अँड कंडिशन असतात हे शेतकऱ्यांना सांगत नाही, शेतकऱ्या बांधवांपर्यंत खरोखर जी माहिती पोहोचत नाही आणि त्यांची खऱ्या अर्थाने फसवणूक झाली आहे. तर केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो, त्यांनी याच्याबद्दल त्यांना मदत करावी, त्यासाठी मी प्रयत्न करेल, पत्रही देईल. पण जे पॉलिसी आहे, ही टर्म्स अँड कंडिशनची जी पॉलिसी असते त्याच्यामध्ये एक सुधार आणावा लागेल, ही असं मी केंद्र सरकार राज्य सरकारलाही विनंती करेल आणि माझ्या पद्धतीने जेवढं मदत करता येईल मी यांची मदत करणार आहे. पण मी राज्य सरकारला विनंती करेल की आपण इथे लक्ष द्यावं आणि यांची नुकसान भरपाई ते तुरंत करून द्यावं.
शेतकरी आहे. माझ्या शेतात खासदार साहेबांनी आज विजिट दिली. या सत्तावीस तारखेला साडेसहा वाजता गारपीट आणि अतिजोराचा वारा आणि पावसामुळे आमच्या केळी पिकाचं सर्व नुकसान झालेलं आहे.
आणि त्यासाठी खासदार साहेबांनी दिली. आणि आम्हाला खासदार साहेबांची एकच विनंती आहे का आमचे जे हे जे नुकसान भरपाई आहे याच्यात तुम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार करून जी मदत देता येईल ती द्या. आणि उ- उर्वरित ते विमा कंपनीवाल्यांनी आम्हाला जे उडवाउडवीचे उत्तर दिले त्यांनाही धारेवर धरून त्यांना त्यांच्याकडनं नुकसान भरपाई भरून द्यावा अशी आम्हाला खासदार साहेबांकडे विनंती.
देशातील उत्तरेकडील राज्यात सध्या थंडीचा चांगला जोर वाढलाय. धुळ्यात सध्या हाडे गोठवणारी थंडी आहे. उत्तरेकडील वाहून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रातही थंडी परतली असून हवामान विभागाच्या वतीनं रिमझिम पावसाची देखील शक्यता वर्तवली असून शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची व पशुधनाची काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. दोन दिवसांपासून अचानक वातावरणामध्ये झालेल्या बदलांमुळे उत्तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा थंडीची लाट पाहायला मिळते.
थंडीचा प्रमाण एवढा एक दोन दिवसापासून वाढला आहे की अक्षरशः अं, घराच्या बाहेर निघणं मुश- मुश्किल झालं आहे. आणि मागे जी थंडी होती ती थोडी कमी झाली होती, पण परत आता एक दोन दिवसात अजून परत थंडीची लाट आलेली आहे. तर अं, एवढी प्रचंड थंडी आहे की आ- अक्षरशः हातपाय सून पडत आहे, पण अं, बाहेर निघण्याशिवाय बी मजा नाही आहे. आणि थंडीमुळे तर मजा येते आणि थोडंसं त्रास बी होतोय बुवा.